सो दहा महिने झाले, तुम्हाला कसं वाटतंय आता?
छान वाटतं,
हम्म? किती छान वाटतंय.
गार गार वाटतंय.
Hi guys.
कोण आले? नगर nagarsevika madam पण आमच्यासोबत टाइम काढून आलेले आहेत.
Hello.
आणि सॉरी, हे त्यांचे मिस्टर, मी ओळख करून द्यायला पत्रकार आहे ते.
पत्रकार.
आणि हा आहे फोटोग्राफर. सो गाईज, आता आम्ही पोहोचलो अर्ध्या रस्त्यावर आणि श्रेयान झालं खुश. हा, तो बोलतो की आम्हाला मॅगी पाहिजे. Hello everyone, welcome back to our channel.
Welcome back to our channel. खूप खूप स्वागत आहे तुमचं jagnik या आपल्या चॅनलवर.
So plan आमचे सटासट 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 होतच असतात आणि ते पण अर्ध्या रात्रीमध्ये, आणि सक्सेस करतो आम्ही.
दीड वाजता सॅटर्डे संडे आहे, सॅटर्डे संडे आहे.
हा, दीड वाजता, दीडला आमचे प्लॅन फिक्स होतात.
अकरा वाजल्यापासून स्टार्ट झालेला आणि एक वाजता कन्फर्म झालं जायचं.
हा,
ते पण कुठे जायचं ते काय आयडिया नव्हती, पण जायचं. हा, आणि सॅटर्डे संडे आहे, त्यात पण आमची किती दहावी anniversary, ten month anniversary आहे
tenth month anniversary आहे.
आमच्या दोघांची
हर्षलीची आणि आमच्या दोघांची.
हा, सो आता आम्ही निघालो, हायवेला आहोत आता आणि आता ब्रेकफास्टला थोडे थांबलो.
आणि ऑन the way आता आम्ही ब्रेकफास्टला थांबलोय.
खूप भूक लागली होती, सो आम्ही थांबलोय त्रिमूर्तीला, त्रिमूर्ती स्नॅक्स कॉर्नर.
सकाळी सकाळी लवकर उठलोय.
सगळे सगळे लवकर उठलोय आणि आम्ही आता कुठे चाललोय ते तुम्हाला आता सांगणार नाही, पण तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. जसं जसं मी अपडेट करत जाऊ तसं तुम्हाला कळेलच की आम्ही कुठे चाललोय. सस्पेन्स आहे. फर्स्ट टाइम आम्ही चाललोय त्या जागेवरती. सो आता आम्ही ब्रेकफास्ट करतो आणि तुम्हाला थोड्याच वेळात अपडेट देतो की आम्ही कुठे चाललोय. Stay tune guys.
So आता आम्ही किती एक तास झाला निघालो आणि ट्रॅफिक मध्ये फसलो इथे खारपाड्याला. एवढी ट्रॅफिक आहे, एवढी ट्रॅफिक आहे, आता निघणार किती वाजता काय माहिती नाही. एवढ्याला आम्हाला पोचायचं होतं, पण आत्ताच ऑलरेडी झालेला लेट. आणि आमची पब्लिक बोलते रिटर्न जाऊया का घरी?
हा,
ए, आम्ही नाही बोललो, आम्ही
हा, नाही
नाही नाही.
नाही बोललो.
बोलल्यात ना? अरे नाही बोलल्या, नाही बोलल्या. आम्हाला वाटलं
त्रिमूर्तीला आम्ही ब्रेकफास्ट केला, मग त्या पुढे आलो आम्ही खारपाड्याला पोहोचलोय ऑल ऑफ सडन. आणि खारपाड्याला आम्ही पोहोचल्यानंतर आम्हाला माहिती पडलं की इथे खूप ट्रॅफिक जाम आहे. आम्ही जवळजवळ फोर्टी फाय मिनिट्स एकाच जागेवरती थांबलोय, गाडी हलत नाहीये, काय नाही काय नाही, खूप बोर झालं. तुम्हाला मी दाखवू शकतो की ट्रॅफिक किती झाली आहे ती. एक मिनिट दाखवतो की ट्रॅफिक किती झाली तुम्हाला, तुम्ही तुम्ही स्वतः बघू शकता किती ट्रॅफिक झाली. बघू शकता तुम्ही इथे किती ट्रॅफिक झाली. खूप मोसममध्ये निघालो होतो, मस्त चांगली गाणी लावली होती की कोकणात चाललोय, रायगडला चाललोय, तर मस्त खूप एक खूप छान सुंदर अशी मराठी गाणी लावली होती ऐकता
एक्साइटेड होतो.
मस्त काकडीचा बांधा तुझा असंच ना काय?
ऐकता. असंच असं.
हा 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 गाणी एकदम मस्त मौसम.
सो ते गाण्यानंतर मध्येच एक गाणं लागलं की मे मे निकला गड्डी लेके.
मैं निकला गड्डी लेके, गड्डी लेके निकला और बीच में ही स्टॉप हो गई गड्डी और इतना टाइम गया इधर से.
आमची गाडी थांबलेली आहे.
मोड आ गया नाही, काय झालं निके?
हाँ, मोड़ आया और स्टॉप हो गई गाड़ी.
ट्रॅफिक मोड नाही आया, ट्रॅफिक आया.
हाँ.
श्रियान पण खूप कंटाळलाय, खूप चिडचिड करायला लागलाय, खूप गरम करतंय, पाऊसही नाहीये.
श्रेयान आता आम्हाला
तिकडे आम्ही चाललोय, तिकडे आम्ही ऑलमोस्ट पोहोचू पोहोचणारच होतो जवळजवळ दोन एक तासामध्ये, एवढ्याला पोहोचलो असतो.
एवढ्याला पोचलो असतो आपण, अजून खारपाड्यालाच उभा आहे.
खूप कंटाळा आला आम्हाला. वेदर पण खूप गरम आहे, खूप ह्युमिड आहे बाहेर.
सो ठीक आहे, जायचं तर आहेच आता. लेट लेट तर लेट,
जायचं तर आहे, सो चल ठीक आहे, एन्जॉय करत करत जाऊ. हर चीज में एन्जॉयमेंट होनी चाहिए गाइस.
वो तो है. बीच में रुकने का, थोड़ा रिलैक्स होने का, बाद में चलने का.
राईट, करेक्ट.
सो भेटूया आता पुढे, कुठे आम्ही स्टॉप घेऊ तिकडे तुम्हाला सांगू की आम्ही अपडेट देऊ की आम्ही कुठपर्यंत आलोय, कुठे बसलोय. सध्या तरी आम्ही खारपाड्याला आहोत. आम्ही दोघं पनवेलवरून निघालो, सध्या तरी आता खारपाड्याला पोहोचलोय. पण आता पुढे तुम्हाला सांगू आम्ही अपडेट देऊ कुठे कुठे चाललोय, एक्झॅक्टली कुठल्या रस्त्यावरती लागलोय, सगळ्या गोष्टीचा अपडेट देऊ. सो आम्ही आता आलो, हे पोहोचलो आहे, तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचलो इंदापूरला. सो ऑन the way तुम्हाला रूट कळालाच असेल की आम्ही ॲक्च्युली चाललोय कुठे. आम्हाला ऑल ऑफ अ सडन भूक लागली म्हणून आम्ही इंदापूरला थांबलोय. तुम्हाला मी दाखवतो आम्ही काय करतोय.
अशी भूक लागली. एक तास एक तास जास्त गेला ना, एक तास जास्त गेला ट्रॅफिक मध्ये. कावळे असे कॉक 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 ओरडायला लागले
पोटात
पोटात ना. मी पहिला काय बोललो?
कावळे असे कॉक कॉक.
कावळे कावळे
हा, मग पोटातच ओरडायला लागले आणि एवढी भूक लागले. थांबलो, वडापाव खातोय. फेमस आपला काय, आपला वडापाव फेमसच असतो. तुम्हाला काय पाहिजे?
वडापाव वडापाव
आम्हाला काय नाही, वडापाव
बस.
भूक लागले
घेतलाय मांडीवर. थोडस थंड आहे, गरम आहे, थंड होईपर्यंत.
आणि आम्ही व्लॉग बघत चाललोय आमचाच.
Welcome back guys. So आता तुम्हाला मी सांगितलं होतं जसं की सरप्राईज देणार होतो की आम्ही कुठे आलो आहोत. आम्ही सध्या तरी आलो आहोत महाडला, जिथे माझी कॉलेजची फ्रेंड आहे आणि आम्ही आलो आहोत जागृत आणि निकेशसोबत. मी, माझी वाईफ जागृत आणि निकेश आणि आमचं श्रियान, आम्ही सगळे आलो आहोत आता माझ्या फ्रेंडच्या घरी महाडला. तिने आमच्यासाठी चांगली एकदम मस्तपैकी जेवणाची सोय केलेली आहे. आहे निकेश, जागृती आतमध्ये बे श्रियान बेबीला खाऊ भरवते, पण श्रियान बेबी ऐका ना, Shriyan say hi, say hi.
काय ना, मला पण द्या.
आता त्याच्या हात मारेल ना नंतर. गाणं बिणं ऐकतो लावू आय लावू ना.
गाणं त्याचा आवड
हे यार, आबा व्हिडिओ मध्ये घेतोय यार.
Guys, so आम्ही आलो होतो महाडला. जसं की तुम्हाला मी सांगितलं थोड्या वेळा अगोदर, जागृत आणि निकेशच्या चॅनलवरती मी तुम्हाला सांगितलं की आम्ही महाडला जाणार होतो माझ्या फ्रेंडच्या, जी माझी कॉलेज फ्रेंड होती तिच्या घरी जेवायला. त्यानंतर आम्ही आता माला महाडलाच आहोत, पोलादपूरला आहोत. त्या हॉटेलचं नाव आहे बालाजी हॉटेल.
बालाजी हॉटेल.
तिकडे माझी फ्रेंड जी आहे ती nagarsevika आहे पोलादपूरमध्ये. सो तिच्या ओळखीने आम्हाला हे हॉटेल भेटलं आहे रेस्ट करण्यासाठी. आणि जागृती आणि हर्षली श्रियांसोबत खेळत आहेत तिकडे बेडवरती रिलॅक्स करत आहेत.
आणि ते आले आले त्यांचं तोंड झालं वाकडा, एकदम बोर झाल्या त्या.
वाकडं झालं. सो मी त्यांना विचारलं की बाबा शांत बसल्या होत्या,
आले आले अशा अशा गुमसुम गुमसुम बसल्या आणि टायमावर प्लॅन चेंज झाला आता की mahableshwarला जाऊया.
ए, आम्ही कालपासून बडबडतोय की आपण दुसरीकडे कुठे, ह्यांचं दोघांचं महाडच जाऊयात. महाडला काय आहे? धबधबे.
असं नाही.
सो आता प्लॅन आम्ही चेंज केला. वाजले सव्वा पाच आणि आम्हाला इथून लगेच निघायचं आहे, कारण घाट वगैरे आहेत, लवकर पोचायचं आहे.
आता आम्ही प्लॅन केला की आम्ही mahableshwarला जाऊ.
आम्ही लगेच इथून लगेच चेकआउट म्हणजे कसला आलो, निघालो एक पाच मिनिटामध्ये.
एक सरप्राईज ट्रिप करणार होतो आम्ही कोकणामध्ये, पण आम्हाला खूप बोर झालोय आम्ही इथे, सिरियसली खूप बोर झालोय.
एकदम बोर झालो, एकदम बोर झालो.
So we are on the way. Babu पण चिडलाय, त्याला पण नाही आवडलंय.
आणि हा पण चिडला, हा जाम चिडला, हा पण जाम चिडलेला आहे.
बाबू बोलतोय mahableshwarला जायचं.
चला चला स्ट्रॉबेरी खायला, पण तुला आता Strawberry काय मिळणार नाही, स्ट्रॉबेरी तुला कोण देणार नाही.
सो आम्ही चाललो mahableshwar. चलो stay tuned guys, will meet you in next vlog at Mahabaleshwar.
आपण चला. नाही उघडलं दरवाजा.
सो गाईज, आता आम्ही पोहोचलो अर्ध्या रस्त्यावर आणि श्रेयान झालं खुश. हा, तो बोलतो की आम्हाला मॅगी पाहिजे आणि एक कॉर्न पाहिजे.
सो मग आता मॅगी खायला थांबलोय. ही आजी बघा, तुम्ही कशी बघू शकता कशी मॅगी बनवतायत. आम्ही तुम्हाला दाखवतो.
आजी हाय करा आजी.
खूप ऑर्गॅनिक अशी आम्ही चुलीवरती मॅगी खाणार होतो आज फर्स्ट टाइम. माझा लाईफचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे हा. खूप ब्युटिफुल व्ह्यू आहे इथून, तुम्ही बघू शकता.
अजून पुढे पण छान व्ह्यू मिळते आपल्याला तिथे.
येस,
पुढे ना, हा जास्त इथे थांबायला काय हे?
पुढे पॉइंट छान.
सो आम्ही लाईफमध्ये काहीतरी एक नवीन एक्सपिरियन्स करणार आहोत, चुलीवरची मॅगी.
हा, चुलीवरची मॅगी.
तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, सो ब्युटिफुल.
आमचा दोघींचा मूड ऑफ करून त्यांनी आम्हाला आणले mahableshwar ला.
खूप कंटाळले ते लोक. ॲक्च्युली आम्ही महाडला गेलो होतो, पण महाडला खूप बोर झालो. मग ऑल ऑफ अ सडन आमचा प्लॅन झाला की आम्हाला mahableshwar ला जायचं आहे,
आणि ह्या बोलतात की गणपतीपुळ्याला जाऊया.
गणपतीपुळ्याला जायचं. सो
आता वाजले तेवढे, आता गणपतीपुळ्याला जायला आम्हाला आठ वाजतील,
आम्ही रात्रीपासूनच
आहे
रात्र होईल.
बोललो की आपण जाऊयात कोकणात मस्त गणपतीपुळे किंवा मालवण, पण नाही, महाड.
त्याच्यामुळे आम्ही आता इथेच थांबतो. आज एक स्टे करतो इथे आणि कल्टी मारतो उद्या घरी.
बादल
आम्ही पोहोचलो mahableshwar ला. थकलो एवढा, रस्ता दिसत नव्हता, एवढा धुका पडला होता. तशीच गाडी चालून चालून वर आलो. ह्यांना विश्वास नाही माझ्यावर की मी गाडी नेईन की नाही. हा, लाईट लाव, इंडिकेटर लाव, सर्व लावून लावून आलो वरती. आणि सो आता फायनल आम्ही पोचलो आहोत रूममध्ये. आणि इकडे जसं जसं पाणी काय ते गाणे चालू आहे आता. ओके, आता फ्रेश वाटतंय. ह्यांचा प्लॅन होता आता दुसरीकडे, कुठे
आमचा प्लॅन होता
गणपतीपुळे.
गण गणपतीपुळेला जायचं.
गणपतीपुळे.
आता एवढ्या रात्री काय जाणार,
नाही, रात्रीचा नाही संबंध.
अरे एवढ्या रात्री नाही, आम्ही पाच वाजता बोलत होतो गणपतीपुळ्याला जायचं, एवढ्याला आपण पोचलो असतो आठ वाजता.
पण रात्र झाली असती, त्याच्यामुळे आम्ही काय गणपतीपुळ्याला नाही गेलो, इथेच थांबलो mahableshwar मध्ये. सो
सो what,
आजचा दिवस पूर्ण खराब घालवला दोघांनी.
आजचा दिवस पूर्ण वेस्ट घालवला बाबू, बोल वेस्ट घालवला.
फक्त एकच आमचा एकच आमचा की तो एवढा हॅप्पी आहे, एवढा हॅप्पी आहे, टेन्शन नाही.
आणि आणि तो प्लॅन पूर्ण या व्यक्तीनी
मी नाही,
फिरवलाय.
बिचाऱ्यांची आज दहा दहा हा बोल दहा महिन्याची अॅनिव्हर्सरी, टेन मंथ अॅनिव्हर्सरी होती आणि काय मूड ऑफ करून टाकलाय सगळा.
श्रियांनी
अख्खा अख्खा दिवस ट्रॅव्हलिंग मध्ये घालवलाय.
कोणातरी पायाचा वास होतोय.
सो असो, आता बघूया नंतर.
शूज तू नाही घातलेले? मग माझ्या शूजचा वास होतो.
नाही, त्याने नव्हते घातले.
श्रेया, तू खुश आहेस ना? बस, अजून काय?
नाही, किती वाजले, किती वाजले सांगते.
हा,
हा, आठ वाजले आणि सकाळी साडेआठला निघालोय, आता आठ वाजले आणि आता बाहेर जायची इच्छा नाहीये.
आठ वाजले, एवढ्याला पोचलो असतो आम्ही. आता इथे झोपायचं जरा. ओके, सो
आम्ही आता काय बघू नेक्स्ट प्लॅन काय होते तो.
गणपतीपुळे.
बघू सकाळी जर उठलो लवकर तर जाऊ दर्शनासाठी गणपतीपुळ्याला.
हे फिरायला परत दोघं पण
जाऊया ना? जाऊया ना?
येस.
तुझ्यावर आहे. हा
आता आमच्यावर टाकून काय फायदा, जेव्हा आम्ही तुम पूर्ण तुमच्या दोघांवर डिपेंड होतो.
हम्म.
मग आता आमचं काहीच मॅटर नाही करत ना आमचे वर्ड्स ना आमचे प्लॅन्स.
गोलू माझा मोलू माझा गोलू.
सगळ्याची वाट लावून ठेवले.
ठीक आहे. सो
काय
आणि त्या ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत
कुणाल वैद्य
आहे
बायकोसाठी सरप्राईज देतो.
नाईस.
वाट लावली ब्लॉगची, मजा मस्ती काय नाही केलेली आहे. निकेश पण कुणालला साथीदार.
साथीदार.
दिवसभर ड्राईव्ह करतोय तरी थकलोय ना अजून, एकदम फ्रेश वाटते मला.
एक्झॅक्टली.
अजून चार तास ड्राईव्ह करू शकतो मी.
करू.
मग मग त्यापेक्षा आपण
मग काय नाही ना गणपतीपुळ्याला
रात्र झाली असते ना,
गेलो असतो ना चिपळूण.
आता
छोटा छोटा आहे ना.
अरे सो आताही रात्रच झाली.
आता मग आता आता आहे.
नाही पण आता रात्र होता होता पोचलो ना तिकडे, रात्र रात्रीमध्येच.
कंटाळा आहे त्या mahableshwar चा.
सो ठीक आहे.
This is the third time, no, this is the fourth time we are visiting Mahabaleshwar only because of this fellow.
Four. हा
So आता रात्र झाली आहे आणि आम्ही
फोटो काढ.
ए नको, कपडे चांगले.
डिनरसाठी आलो आहोत आणि ॲनिव्हर्सरीचं यांचं celebration.
Ten month anniversary celebration.
Of my wedding.
So दहा महिने झाले, तुम्हाला कसं वाटतंय आता?
छान वाटतं,
हम्म? किती छान वाटतंय.
बाबू
गार गार वाटते.
गारगार. आणि हर्षाली तुला कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? असंच राहू दे ना.
बर
ए चौकी चौकी चौकी.
कोण स्टार्ट करेल?
पकड.
क्लॅप क्लॅप करा.
ए हॅपी बर्थडे नाही.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy ten month anniversary.
Happy ten months of wedding anniversary guys. Congrats.
Anniversary आहे, दहा महिने झाले लग्नाला.
दहा महिने झाले. आणि आमच्यासोबत बघा कोण आले, नगर nagarsevika madam पण आमच्यासोबत टाइम काढून आलेले आहेत.
Hi guys, hello,
त्यांना उद्या मीटिंगला जायचं तरी सुद्धा त्या आज रात्री आमच्या इकडे आलेले आहेत.
hi, yes yes,
सो thank you आल्याबद्दल.
welcome. बाबू हाय कर.
अरे बापरे, इकडे केक पण भरवलं, दाखवलं पण नाही.
हाय.
अरे
तुला नाही दिलं बाबू, तुला नाही.
आणि सॉरी, हे त्यांचे मिस्टर, मी ओळख
पत्रकार.
Hello,
करून द्यायला पत्रकार आहे ते.
तुमची बातमी वगैरे असेल लावायची तर सांगा मला.
नक्की सांगणार.
नाही, बातमी छापायची असेल तर सांगायचं आहे.
तो फोटोग्राफर आहे, प्रोफेशनल फोटोग्राफर आहे.
आणि हा आहे फोटोग्राफर.
ग्रुप फोटो घे एक मेमरी. इकडे आम्हाला पण बांधून आधी काय घेणार, तुमचं काय, तुमचं काय.
पूर्ण पूर्ण पूर्ण. कोणचं काय नाही, कोणचं काय.
हाय हाय,
तुला प्लॅन फिक्स करायला लावा.
एक ग्रुप फोटो घ्या एक. हा.
तुला लावू का रे?